Om Shanti. आता एक लांब श्वास घ्यायचा आहे. प्रत्येक श्वासासोबत मी रिलॅक्स होत आहे. माझे मन व शरीर पूर्णपणे शांत होत आहे. एक सफेद प्रकाश, परमात्माचा प्रकाश, दिव्य प्रकाश माझ्यावर येत आहे, वर्षाव होत आहे. माझ्या मस्तकामध्ये, पूर्ण शरीरात फैलत आहे आणि मी देह नाही, एक प्रकाशाची काया अनुभव करत आहे. जसजसा हा प्रकाश सो संपूर्ण शरीरात फैलत आहे, शरीरातील किटाणू, आजार निघून जात आहे, काळ्या धुराच्या माफिक बाहेर निघून जात आहे व मी स्वतःला शक्तिशाली अनुभव करत आहे, स्वस्थ अनुभव करत आहे. मी निरोगी आहे, मी स्वस्थ आहे या भावनेवर मी येत आहे. आजचा माझा दिवस परमात्म्याने गिफ्ट रूपात मला दिलेला आहे. हा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे. आज माझे सर्व कार्य सफल होत आहे. मी आनंदी आहे. मी एक दिव्य प्रकाश ज्योती स्वरूप आत्मा आहे. मस्तकामध्ये स्वतःला एक दिव्य ज्योती स्वरूप आत्मा अनुभव करत आहे. मी परमात्मा शक्त्यांनी संपन्न बनत आहे. ओम शांती. हाच अनुभव संपूर्ण दिवसामध्ये वारंवार करत राहा, प्रत्येक घंट्यामध्ये करत राहा, तर आपला दिवस खूपच सुंदर जाईल.